CIP news मध्ये.
सर्वांनी शांततेत बसायचं आहे. 5 ते 10 मिनिटामध्ये आपण हा दिवाळी फराळाचं साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आपण इकडे जाऊ, लाडकी बहीण योजना त्याचा कार्यक्रम करू आणि मग इकडे. 3 दिवसापूर्वी 4,500 किती महिलांना मिळाले मला सांगा बरं. वा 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 वा, गुड. आणि 3,000 किती महिलांना मिळाले? अरे वा, छान. आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मुळे सर्व महिलांसाठी ज्या योजना आणल्या त्या तुम्हाला माहीतच आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माहित आहे ना? सर्वांनी फॉर्म भरला? फॉर्म भरला ना सर्वांनी? वा वा. 10 तारखेला मिळणार आहे, मिळणार पक्का. आता तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माहीत आहे, बरोबर? लाडकी लेक योजना माहित आहे का तुम्हाला? नाही. लाडकी लेक ही योजना गेले एक वर्षापासून चालू आहे. किती? एप्रिल 2023 पासून ही योजना चालू आहे. आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने लाडकी लेक सुद्धा ही योजना चालू आहे. लाडकी लेक म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या घरी मुलगी जन्माला आली की तिला वयाच्या 18व्या वर्षी 1 लाख रुपये मिळतात. किती मिळतात? आता तुम्ही या ठिकाणी आलेले आहेत, इथे येणार नाही तुम्हाला, तिकडे द्यायचंय. नाही, एक एकच काढा.
चलो चलो चलो.
घ्या पटापटा घ्या, फास्ट घ्या.
हॅलो, पुरुषांना विनंती आहे, महिलांना द्या, महिलांना प्राधान्य.
काही करू नका, सर्वांना मिळणार आहे. हो हो, थांबा हो ताई, हो ताई, थांबा ना.
कलरचं संगीता थोरात नाव.
2-3 वेळा राशन दिलं.
आज तुम्हाला हे फराळ भेटले, हे कोणाकोण भेटले आणि कसं भेटले?
हे एकनाथ शिंदेकडनं भेटला आम्हाला हे फराळ. आम्ही त्यांनाच धनुष्यबाण मत देणार. हा? बस.
चला पुढे चला.
फराळाबद्दल काय सांगणार?
फराळाबद्दल आमदारांचे खूप खूप धन्यवाद, त्यांनी आम्हाला दिवाळीचा फराळ दिला आणि एकनाथ शिंदे साहेबांचे पण खूप खूप आभार, कारण आम्हाला त्यांनी दिवाळीचं एवढं मोठं गिफ्ट दिलंय. आज गरीब सक्का भाऊ असेल तरी कोणाला एवढं देत नाही, एवढं आम्हाला शिंदे साहेबांनी दिले, त्याच्यासाठी त्यांचे खूप खूप मनापासून आभार.
हा साहेब, आज आपण मोफत सर्वांना दिवाळी फराळ वाटतात दरवर्षीप्रमाणे, परंतु दिवाळी अजून लांब आहे, तुम्ही हा वाटप चालू करता, कोणत्या उद्देशाने चालू केलेला आहे?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही दिवाळी फराळाचं साहित्य वाटप करत असतो. यावर्षी आम्ही हे साहित्य वाटप फ्रीमध्ये आम्ही वाटप करत आहोत. दिवाळीमध्ये आचारसंहिता लागण्याचे चिन्ह आहे, परंतु आमचं कर्तव्य आमचं, त्यामुळे दिवाळीत जरी नाही झालं तर दिवाळीच्या अगोदर आपण हे दिवाळीचं साहित्य, फराळाचे साहित्याचं वाटप आम्ही आता करत आहोत.
आचारसंहिता लागल्यामुळे आपण हे दिवाळी वाटप
एखाद्या वेळेस जर आचारसंहिता जर दिवाळीमध्ये लागलेली असेल तर त्यावेळेस आपल्याला वाटता येणार नाही, म्हणून हे आज आम्ही या ठिकाणी दिवाळीच्या अगोदरच हे दरवर्षीप्रमाणे जे आमची प्रथा आहे ते आम्ही वाटप करत आहोत.
हे किती किट आहे? किती किट?
जवळजवळ 3,000 साहित्य वाटप आम्ही दरवर्षी या ठिकाणी करतो आणि जवळजवळ 2,500 महिलांनी त्यांनी लाभ घेतलाय. काही महिला अजून. सर्वांनी शांततेत बसायचं आहे. 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण हा.